बरोबर ती चर्चा झाली, म्हणजे दत्तामामा आणि तुम्ही ज्यावेळेस तुमच्या चर्चा झाल्या की संस्था कशी बाहेर काढता येईल, तर कोणते कोणते सकारात्मक निर्णय तुम्ही डोळ्यापुढे ठेवलेले आहेत किंवा चर्चेत काय घडलेलं आहे नेमकं? अच्छा,
एक तर त्यांना पॅनल उभं करता आलं नाही.
बरं,
सुरुवातीला सोळा जागा, एकवीसपैकी सोळा जागा त्या लढवत आल्या, त्या कमी कमी होत तेरा आल्यात.
हां हां.
आणि अजूनही आता एक ति तिघं चौघं माझ्या संपर्कात आहेत. त्या पॅनलमधल्या सगळ्यांना खात्री आहे की आता आपल्याला यश मिळणार नाही, पण त्यांनी केवळ हट्टाने हा हे इलेक्शन लावलेले, लादले इलेक्शन आहे, त्यांच्यामुळं त्यांच्या आडमुठे धोरणामुळं हे इलेक्शन लागलं. आणि त्या सभासदांच्या मनात होतं की हा कारखाना बिनविरोध व्हावा.
नमस्कार, मी मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय माझं यूट्यूब चॅनल Jahir Sabha. मित्रांनो, आपल्या या लोकशाहीच्या देशामध्ये अनेक वेगवेगळ्या निवडणुका होत असतात, परंतु काही निवडणुका अशा असतात की त्या निवडणुका थेट सर्वसामान्य माणसाच्या चुलीशी निगडीत असतात. म्हणजे काय, तर विशेषतः महाराष्ट्रामध्ये ज्या सहकारी संस्था आहेत या सहकारी संस्थांमध्ये ज्या निवडणुका होतात याच्याशी थेट या निवडणुकांचा थेट संबंध शेतकऱ्यांच्या चुलीशी येतो आणि त्याच्यामुळं ह्या निवडणुका फार महत्त्वाच्या असतात. इथं जर शेतकऱ्यांचा निर्णय चुकला तर सहकारी संस्था अडचणीत येतात आणि थेट आपल्या शेतमालाच्याच बाजारभावावरती याचा खूप मोठा परिणाम होत असतो. अशाच एका निवडणुकीची सध्या चर्चा पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये चालू आहे. अर्थात छत्रपती सहकारी साखर कारखाना इंदापूर तालुक्यातला, आणि या निवडणुकीची सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे. परंतु हा साखर कारखाना गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये अनेक वेगवेगळ्या अंगाने चर्चेत आला. सध्या साखर कारखान्याची निवडणूक चालू आहे आणि या कारखान्यामध्ये हजारो शेतकऱ्यांचं भवितव्य, त्यांच्या मुलांचं भवितव्य आणि त्यांच्या प्रपंचाशी सगळी जडणघडण ह्या कारखान्याशी निगडीत आहे. अशा या कारखान्याची निवडणूक ज्यावेळेस सुरू होते त्यावेळेस अर्थातच ती निवडणूक चर्चेत येणार. मात्र आता या निवडणुकीमध्ये जे दोन पॅनल आहेत त्याच्यातल्या एका पॅनलचे प्रमुख, अर्थात जय भवानी माता पॅनलचे जे प्रमुख आहेत ते पृथ्वीराजजी जाचक उर्फ बापू ज्यांना आपण म्हणतो, ते बापू आत्ता सध्या आपल्यासोबत आहेत. बापू, सुरुवातीला तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आणि आजची बापू जी मुलाखत आहे, अर्थातच तुम्हाला काही सांगायची गरज नाही, छत्रपती सहकारी साखर कारखाना आणि त्या कारखान्याचं नातं आणि तुमचं नातं काय हे संबंध महाराष्ट्राला माहीत आहे. हा कारखाना म्हणजे तुमच्या घरातला एक कुटुंबातला सदस्य आहे किंवा अर्थात तुम्हीच आदरणीय साहेबरावजी जाचक साहेब यांनी रक्ताचं पाणी करून त्या काळामध्ये हा कारखाना उभा केलेला होता अनेक सहकाऱ्यांना बरोबर घेऊन. आज कारखान्याची निवडणूक सुरू झाली. बापू, शेतकऱ्यांच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत ते प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. सुरुवात करूयात आपण आजच्या या मुलाखतीला. बापू, पहिलाच प्रश्न असा आहे की गेली एक आठ दहा वर्ष इतर कारखान्यांच्या तुलनेमध्ये छत्रपतीला आणि शेतकऱ्यांना भाव कमी घ्यावा लागला. सभासदांच्या मनामध्ये ही खदखद आहे. ही खदखद असतानाच आता सध्या आपण कारखाना जो अडचणीत आहे, जो बाहेर काढण्यासाठी तुम्ही देखील अतोनात प्रयत्न करत आहात. सध्याची काय परिस्थिती, आता ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला ज्यावेळेस शेतकऱ्यांना उत्तर द्यावी लागतात, तुमचं काय सगळं प्रयोजन आहे?
श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आता चालू झालेली आहे. हा पश्चिम महाराष्ट्रातला पहिला सहकारी साखर कारखाना. या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये
हम्म.
सर्व गटतट विसरून आम्ही एकत्र आलेलो आहोत. त्या कारखान्याची सध्याची परिस्थिती अडचणीची आहे आणि अशा वेळी आदरणीय दादा असेल किंवा आदरणीय मामा असेल यांनी एकत्र हा कारखाना वाचवण्यासाठी एक दोन पावलं पुढे सरले.
बरोबर. बरोबर.
केंद्रीय शासन असेल किंवा राज्य शासन या दोन्ही शासनाची मदत या कारखान्याला लागणार आहे.
बर.
तर तरच हा कारखाना या ऊर्जित अवस्थेत येऊ शकेल. हे सर्व होत असताना सभासदांनी आता मतदान करत असताना श्री जय भवानी माता पॅनलला मतदान करावं, कारण आपल्याला या पॅनलच्या माध्यमातून केंद्र राज्य शासन आपल्यावर असणार आहे.
बर.
सभासदांनी स्वतः ऊस या कारखाना घालावा आणि मला खात्री आहे सर्व सभासद, सर्व कामगार, सर्व नेते मंडळी आणि भावी संचालक मंडळी निश्चितपणे या कारखान्याला पूर्वीचे दिवस आणल्याशिवाय थांबणार नाही.
हम्म. बापू, मी काही तुमची भाषणं पण ऐकलीत. ह्या भाषणामध्ये अतिशय तुम्ही जिद्दीनं सांगताय की हा कारखाना जोपर्यंत ऊर्जित अवस्थेत येत नाही, पूर्व पदावरती येत नाही, तोपर्यंत मी शेवटचा श्वास देखील घेणार नाही. बापूंचं काय प्लॅनिंग आहे?
हा कारखाना माझ्याशी खूप निकट, म्हणजे लहानपासून या कारखान्याशी माझ्या जीवाशी संबंधित. माझे वडील संस्थापक होते म्हणून नाही, पण मी स्वतः बी एस ॲग्री, मी एक शेतकरी आहे.
बर. बर.
मला वाटतं सर्व शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावलं पाहिजे. आज शेतकऱ्यांना खूप अडचणी आहेत. हे सर्व करत असताना या कारखान्यात गेल्या दहा वर्षात काही ज्या काही धोरणात्मक चुका झाल्या त्यामुळे निश्चितच कारखाना अडचणीत आहे, हे नाकारून चालणार नाही.
बर. हां.
परंतु सर्व करत असताना कारखाना ऊर्जेत आण आणण्यासाठी आम्ही जिथे खर्च होते खर्च थांबवू, स्वतःचा ऊस वाढवू, कारण या कारखान्याने पूर्वी आठ साडेआठ लाख टन क्रशिंग केले एका कारखाना असताना, त्या पद्धती आपण करायला लागेल.
हं. बरोबर.
सभासदांना ऊस बाहेर देण्यापासून प्रवृत्त करायला लागेल.
बर.
क्रशिंग आपलं दहा ते बारा लाख कसं जाईल, इतर सर्व खर्च कसे कमी होतील, जे जादा दराचं कर्ज घेतलेले जादा व्याज दराचं ते सर्व टेकओव्हर करून कमी व्याज दराचं कर्ज घ्यायला लागेल एन सी डी सी सारख्या संस्थेकडून, आणि त्यासाठी केंद्राची राज्याची मदत लागेल.
बर. हां. हां. बर. बर.
हे केल्यानंतर बऱ्यापैकी सेविंग होऊन सर्वांनी एकत्र होऊन अनावश्यक बाबीचे खर्च टाळून हा कारखाना आम्ही निश्चितपणे पूर्वपद आणू शकू मला खात्री.
हां.
ह्याला वेळ लागेल थोडा, एक दोन तीन वर्ष लागतील, पण साधारणपणे दहा ते अकरा लाख टन क्रशिंग जर झालं तर तो ब्रेक इव्हन पॉईंट होतो.
बरोबर. ओके.
त्यानुसार कारखाना परत पूर्वपदावर मला तर काही अडचण दिसत नाही.
तुम्हाला ह्या सगळ्या अडचणी दिसत नाही. कारखान्याचा आणि तुमचा अगदी तुमच्या बालपणापासूनचं नातं आहे. बापू, शिक्षण संस्था देखील आपल्याला सगळ्या गोष्टींमध्ये अडचणी दिसून येते, म्हणजे हा पण सभासदांच्या मनामध्ये खूप मोठा प्रश्न आहे.
होय. शिक्षण संस्थासुद्धा आज अडचणीत. आज आपण पाहिलं तर अंदाजे सहा ते साडेसहा हजार मुले यामध्ये शिकतात.
हं.
या संस्थेसाठी सुद्धा कारखाने झाल्यानंतर आम्ही या संस्थेसाठी सुद्धा लक्ष घालणार आहोत. आदरणीय दादांनी इतर माध्यमातून मग सी एस आर फंड असेल किंवा असेल त्यातून संस्थे इमारती काय आहेत त्या बऱ्याचशा नादुरुस्त झाल्या, म्हणजे मोडक्या आल्या त्या नीट करायच्या, चांगला स्टाफ आणायचा आहे, आहे त्यांना कामास प्रवृत्त करायचे आणि एक चांगलं वातावरण तयार करून ही नवी आमची पिढी ती पिढी कशी सक्षम होईल ह्यासाठीच आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहोत.
हं. बर. हं. बर. बर. ओके. हं.
इतर जवळच्या जे विद्या प्रतिष्ठान असेल, शारदा नगर असेल किंवा इतर सर्व पुणे जिल्ह्यातल्या शाळा आहेत, विविध शैक्षणिक संस्था आहेत, त्या पद्धतीने आम्ही संस्था चालवणार आहे आणि मला खात्री आहे त्यास आम्हाला यश मिळेल.
बापू, कोणतीही संस्था असते, संस्था म्हटलं की कामगार आले, आणि जर संस्थाच अडचणीत असेल तर कामगारांचा देखील प्रपंच अडचणीत येतो.
होय.
कामगारांचेही बरेचसे प्रश्न आहेत. कशा कशा पद्धतीच्या, म्हणजे एकंदरीत काय आव्हान आहेत कामगारांच्या हे सगळे प्रश्न सोडवत असताना?
कारखाने आणि कामगार, एक तर सहकारी साखर कारखान्याचे कामगार हे बहुतांशी सभासद असतात, तर त्यांच्यावर दुहेरी जबाबदारी असते.
बरोबर.
एक तर कारखान्यात कामगार असण्याशिवाय सभासद पण असते, तर सगळ्यांना मी विश्वासात घेणार आहे.
बर.
आणि मला खात्री आहे, एकतर जेव्हा सगळ्यांनी एकत्र यायचं ठरलं त्यानंतर सर्वांमध्ये एक आनंदाचं वातावरण, एक चैतन्याचं वातावरण आहे.
हं. बरोबर.
कामगार आपले छत्रपती कामगार अतिशय कष्टाळू आहे, सुज्ञ येतो, तो पण आम्हाला निश्चितपणे मदत करेल.
हां. बर.
त्यांचे काही प्रॉव्हिडंट फंड असते, इतर पगाराला थोडा मागपुढे वेळ होतो, पण ते सर्व केल्यानंतर कामगारांना आम्ही बाजूला ठेवणार नाही. पूर्वी सर्व संचालक मंडळाच्या सहकार्याने आम्ही या कारखान्यामध्ये बावन्न टक्के बोनस दिलेला आहे.
बर.
ते दिवस आम्हाला परत आणायचे आणि त्यासाठी कामगार आम्हाला साथ देतील ही मला पूर्ण खात्री.
हां. ह्या सगळ्या प्रश्नांमध्ये आपण निवडणुकीचा ज्यावेळेस काळ सुरू झाला बापू, आपल्याला माहिती आहे की निवडणूक पण लांबलेली होती.
हं. हं.
आता ह्या वेळेसच्या परत जो गळीत हंगाम सुरू होतोय त्याच्या परत आता ऊस तोडणीचे परत प्लॅनिंग लांबतायत. जर कारखाना बिनविरोध झाला असता तर काही सकारात्मक झाला असतं का?
कारखाना बिनविरोध करावा म्हणून मी समोरच्या सर्व मंडळींना मी स्वतः संपर्क करत होतो, दादा करत होते, आम्ही सर्व करत सर्वजण संपर्क करत होतो.
बर. हं.
होतं कसं की आता आज कारखाना अडचणीत आहे, हा मे महिना आहे, सोमेश्वर असेल, माळेगाव असेल, त्या सगळ्यांची तोडणी वाहतूक करार झालेली आहे.
बरोबर. बरोबर. बर.
सर्वच कारखाने ह्या महिन्यात करार करतात, ही महाराष्ट्रातली परिस्थिती.
हं.
आता नवी इलेक्शन लागल्यामुळे अठरा तारखेला मतदान होईल, एकोणीसला निकाल होईल आणि त्यानंतर नवीन संचालक मंडळ अधिकारावर यायला किमान जून महिना उजेडेल.
हं. बर.
सर्व सोपस्कार पुरे होऊन या महिन्यात तोडणी वाहतूक यंत्रणा जर पांगली तर आपल्या पुढच्या हंगामात अडचण येऊ शकते.
बरोबर. हां. बर.
आणि हे सर्व टाळण्यासाठी आम्ही बिनविरोध निवडणूक करावं म्हणून समोरच्या मंडळींना प्रस्ताव दिला. ती काय लांबच्या नाही, ती सभासद आहेत, ते आमचे सहकारी आहेत एकाचे, पण त्यांनी केवळ हट्टाने ह्या हे इलेक्शन लावलेले, लादले इलेक्शन आहे, त्यांच्यामुळं त्यांच्या आडमुठे धोरणामुळं हे इलेक्शन लागलं.
बर.
आणि त्या सभासदांच्या मनात होतं की हा कारखाना बिनविरोध व्हावा.
अच्छा.
एक तर त्यांना पॅनल समोर करता आलं नाही.
बरं.
सुरुवातीला सोळा जागा, एकवीसपैकी सोळा जागा त्या लढवत आल्या, त्या कमी कमी होत तेरा आल्या.
हां. हां.
आणि अजूनही आता एक ति तिघं चौघं माझ्या संपर्कात आहेत. त्या पॅनलमधल्या सगळ्यांना खात्री आहे की आता आपल्याला यश मिळणार नाही. मीच त्याला दोघं थांबायला सांगितलं, म्हणलं आता दोन दिवस राहिले मतदान, आता इकडे तिकडून काय करता, हे आहे ते तर आपण नंतर एकत्र येऊन कामकाज करू.
बर. बर.
शेवटी ते काय आमचे शत्रू नाहीत, आम्हाला त्यांच्याबद्दल आदर येते, परंतु त्यांनी ही आडमुठी भूमिका स्वीकारायला नको होती असं माझं मत आहे.
बरोबर. बरोबर. हे सगळं होत असताना आता निवडणूक म्हटलं की बापू आरोप आणि प्रत्यारोप आलेच.
होय होय होय
विरोधकाचंही म्हणतायत की बापूंनी ज्यांना विरोध केला त्यांच्याशीच परत हातमिळवणी केली.
होय
मला हेच विचारायचं, थेट विचारतो हा प्रश्न, झाकायला नको, कारण सभासदांना याचं मूळ उत्तर मिळालं पाहिजे.
होय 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 होय
ज्यांच्याशी आपली लढाई झाली, ज्यांच्याशी संघर्ष झाला, त्यांच्याशी हात मिळवणी म्हणजे बऱ्याच वेळा असं म्हणतो की काही वेळेस तह ही गोष्ट छत्रपतींच्या काळापासून चालत आलेली.
हं, हं, हो.
ह्या तहामध्ये तुम्हाला काय हाती लागलं असं वाटतं?
या तहामध्ये मी तर गेले बावीस वर्षे संघर्ष करत होतो.
हो.
हा संघर्ष कुठं व्यक्तिगत पातळी नव्हता, हे कुठं बांधाचं भांडण नव्हतं.
बर.
हा एक वैचारिक मतभेद होते, मनभेद नव्हते.
बर.
आणि करत असताना कारखान्याची अडचण लक्षात घेता आज जर आम्ही सर्व अडचण लक्षात एक सर्वपक्षीय मेळावा ठेवला तर आदरणीय दादा असतील किंवा आदरणीय मामा असतील यांनी येऊन मदत करायची भूमिका घेतली.
बर. हां. बर.
अशा वेळी कारखान्याची अडचण लक्षात घेऊन कारखान्याला होणारी भावी काळातली मदत आपल्याला लागणार आहे, त्यासाठी शासनाची केंद्र शासन मदत लागणार आहे, हे सर्व पाहून कारखान्याचं एक व्यापक हित लक्षात घेऊन आम्ही जर तिघं व्यक्तिगत भांडत बसलो असतो तर आम्हाला काळाने माफ केलं नसतं, ती एक ऐतिहासिक चूक ठरली असती.
हं. हां. बरोबर. अच्छा.
आणि त्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत. एक चांगलं सुशासन घडवायचं, छत्रपती पूर्वी वैभवाचे दिवस आम्हाला परत आणायचे.
हं.
आत्ताच आपण छत्रपतींचा उल्लेख केला, हिंदू स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजींचा, महाराजांचा, त्यांनी वेळ पडल्यानंतर नमती भूमिका घेतली होती आणि त्यांच्याच नावाने चाललेला कारखाना आहे.
हं. हां. घेतली, अगदी खरं आहे.
ही नमती भूमिका घेतली, सभासदांसाठी घेतली.
हां.
मला आवर्जून सांगायचं आहे, अनेक फॉर्म आले होते आणि अंदाजे सहाशे फॉर्म, त्यातले व्यक्ती साडेतीनशे, का कारण काहींनी डबल फॉर्म भरले होते, ब मधून असे काय.
डबल फॉर्म, डमी फॉर्म. हं.
जागा एकवीस, सतरा दोन्ही चौतीस आणि साडेतीनशे फॉर्म, म्हणजे एका जागेला सतरा लोक कॉन्टेस्टंट होते, एका जागेसाठी सतरा इच्छुक होते.
हां. बरोबर.
त्यामुळं पॅनल करणं तितकं सोपं नव्हतं, परंतु त्यातल्या त्यात बॅलन्स्ड पॅनल आदरणीय दादा मामांनी केलेले. या पॅनलमध्ये तीन कृषी पदवीधर आहेत, एक डॉक्टर आहेत, एक वकील आहेत, एक फौजी आहेत, दोन शिक्षक आहेत.
हं. बरोबर. बरोबर.
अशा पद्धतीने सर्वांग सुंदर असं एक पॅनल आहे.
हं.
आणि ज्यांना संधी मिळणार त्यांना परत संधी मिळेल.
ओके.
हे सर्व एक कारखान्या प्रगती दृष्टीने टाकले एक चांगलं पाऊल आहे.
अच्छा.
आणि हे करत असताना व्यापक हितच आम्ही लक्षात घेतले, यात कुठं वैयक्तिक कोणाचे काय हे नाही आहेत, मतभेद नाहीत.
थोडक्यात संस्था जी ह्या शेतकऱ्यांच्या प्रपंचाशी निगडीत आहे ती वाचणं पहिलं टार्गेट आहे आणि त्याच्यामुळं आपण
हे महत्त्वाचं होतं. मी अजून एका गोष्टीचा उल्लेख करेन.
हां.
पॅनल तयार करत असताना अगदी शेवटच्या वेळी जेव्हा हे सगळं मेळ बसत नव्हता तेव्हा आदरणीय दादांना आणि मामांना मी विनंती केली होती की आपण असं करूया, म्हणलं शेतकरी कृती समिती ज्या माध्यमात आम्ही लढलो, म्हणलं माझ्या सहित आम्ही सगळे फॉर्म माघारी घेतो, मी पण थांबतो.
हां. बरोबर. बरोबर. बर. बर.
आणि म्हणलं तुम्ही पॅनल निवडा, ज्यांना पाहिजे त्यांना संधी द्या. पुढची पाच वर्ष सकाळी आठ वाजता मी स्वतः डबा घेऊन येईन आणि पाच वर्ष कारखाना चालवायची जबाबदारी माझी.
हां. बर. बर.
हे मी सांगितलेलं होतं. त्यात कुठला काही दांभिकपणा नव्हता, काही नव्हतं. शेवटी संस्था चालवणं माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, कारण पुढची पिढी आता आहे, त्यांच्या ताब्यात हे देत असताना चांगल्या पद्धतीने दिलं पाहिजे.
हं. हं.
या सहकार फार मोठे अतिक्रम म्हणजे खूप आव्हान आहे.
बरोबर.
काळ सुधारला. हे सगळं करत असताना आपण केवळ एका पदासाठी हटून बसणं खूप चुकीचं झालं असतं.
अगदी खरं आहे. आणि बापू तुम्ही साखर संघाचे चेअरमन होता. <laughs>
मला या कारखान्याच्या सभासदांनी खूप काही दिलेलं आहे की आज मी जो काही दिवस जे काही नाव आहे मला थोडंफार त्या कारण कारण केवळ कारखान्याचे सभासद, नेते मंडळी आणि कामगार यांचे आहेत.
बरोबर. हां.
आणि माझ्या वडिलांनी संस्थापक जे होते कारखान्यात त्यांनी सांगितले या कारखान्याने आपल्याला चांगलं नाव दिलं, या कारखान्यासाठी काही करा, आपलं नाव गेलं चालेल पण कारखान्याचं नाव कधी कुठे जाऊन देऊ नका. माझ्या वडिलांनी दिलं मला शिकवण आहे आणि त्याला मी शेवटपर्यंत स्टिकअप राहणार.
बरोबर. अ, कुठलीही छोट्या छोटी जरी संस्था असू द्या, नाहीतर राज्य असू द्या, अ, जिल्हा परिषद, कुठल्या सहकारी स्थानिक संस्था असू द्या, स्वराज्य संस्था असू द्यात बापू, अ, जर म्होरक्या जर नीटनेटका असेल आणि चुका जर टाळल्या तर संस्था ऊर्जित अवस्थेत येतात.
हम्म. हम्म.
कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत किंवा शेतकऱ्यांकडून सुद्धा तुमच्या काय अपेक्षा आहेत?
शेतकऱ्यांकडून आमची निश्चित अपेक्षा आहे. जेव्हा शेतकरी अपेक्षा करतात सर्व भागधारक की उत्तम भाव मिळाला पाहिजे, क्रशिंग जास्त झालं पाहिजे, तेव्हा त्यांनी सुद्धा आपल्या कारखान्या हितासाठी बाहेर कुठे ऊस देऊ नये.
हा. बर.
आणि लागणी जे आम्ही पहिलाच फिरत असताना लागणी बाबतीत तक्रारी, म्हणजे लागण तारीख द्यायची एक आठ, ऊस लावायचा ॲक्च्युली बारा महिन्यात, तो ऊस होतो कवळा, त्याची रिकव्हरी येत नाही.
बर.
सर्व करत असताना आम्ही सेमिनार घेणार आहोत. नवीन नवीन लागवड कुठली, नवीन व्हरायटी कुठल्या आल्यात ते आम्ही सभासदांना सांगणार आहोत.
हां.
ए आयचं तंत्रज्ञान आले त्यात आम्हाला जायचं आहे.
बर.
आणि या कारखान्यांनी पहिल्यापासून नाविन्याचा ध्यास घेतलेला आहे.
बर.
आपल्या माहितीसाठी मी सांगू इच्छितो की दोन हजार दोन साली
हं.
महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम हार्वेस्टर छत्रपतीने आणला.
बर.
पंचवीस वर्षांनी होणारे बदल लक्षात घेऊन छत्रपती आम्ही इतक्या पुढे बघितलं.
बर.
आणि मी यांना म्हणत नाही, योगायोगाने त्यावेळी मी चेअरमन होतो.
हं.
हार्वेस्टर आणला आणि सर्वत्र आज हार्वेस्टर युगाला आपण पाहतोय.
हो.
एकट्या मांजरा कारखान्याने एकशे ऐंशी हार्वेस्टर घेतले पाच कारखान्यासाठी.
बर.
त्यांचे एक दोन कारखाने असे की जिथे एकही कोयता चालत नाही, हंड्रेड पर्सेंट हार्वेस्टिंग होते असं केलं.
हार्वेस्टर.
आपल्या कारखान्याने ऑनलाईन साखर विक्री सगळं त्यावेळी चालू केली होती छत्रपती आणि जयंतराव पाटला कारखाना दोन हजार दोन साली, म्हणजे सगळे तेवीस वर्षापूर्वी केलेलं आहे हे एक.
बर. बर. अच्छा.
आणि आता आमची त्यापुढे एक योजना आहे, आपण जसं लोकसभा अधिवेशन चालू असताना आपल्या टी व्हीवर अधिवेशन पाहता येतं, लाईव्ह विधानसभा पाहता येत, तसं आम्ही छत्रपती कारखान्याची इथून पुढची प्रत्येक संचालक मंडळाची मीटिंग ही ऑनलाईन असेल, म्हणजे ही लाईव्ह असेल, आम्ही लिंक देणार.
बर. हे कदाचित महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण असेल.
हे पहिलं उदाहरण असेल छत्र म्हणजे सहकारातलं.
हां.
आम्ही ह्या पद्धतीने लाईव्ह मीटिंग करणार, प्रत्येकाला chairman, vice chairman, M D आणि सर्व संचालक काय निर्णय घेतात, कशा पद्धतीने घेतात, खरेदी कशी होती, हे सगळं बघायला मिळणार आहे. मग इतका पारदर्शक कारभार केला, मला नाही वाटत छत्रपती कुठे मागे राहील. अशा पद्धतीने आम्हाला कामकाज करायचे.
अच्छा. खूप चांगल्या पद्धतीनं शिस्त लावायचं नियोजन आहे.
होय
कारण त्या दिवशी अजितदादा पण भाषणात म्हटले की येणाऱ्या काळामध्ये छत्रपतीच्या संचालकांना चहा सुद्धा मिळणार नाही.
होय.
काय काय सगळी धोरणं तुमच्या मनात काय धोरणं आहेत? कारण मला ही जाणीवपूर्वक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचे आहेत, जे सभासद आहेत, म्हणजे थोडक्यात तो मालक आहे या कारखान्याचा, त्यांच्यापर्यंत येणाऱ्या काळातलं जे संचालक मंडळ आहे, काय काय शिस्तीची धोरणं आखली आहेत तुम्ही?
एकतर ऊसाच्या लागणी या क्रमाने तोडल्या जातील, कुठले अनावश्यक खर्च होणार नाही तिथे, अनावश्यक खरेदी होणार नाही.
हं. बर. हां.
आणि शिवाय संचालकांनी ला कुठ संचालक माझ्यासहित कोणाला कसले कुठलेही भत्ते आम्ही घेणार नाही, कुठल्या सोयीसुविधा घेणार नाही.
बर. ओके.
अशा पद्धतीने आम्ही करणार, कारण सहकारात काम करत असताना शेवटी एक सांघिक कार्य असतं.
बर.
एकटा चेअरमन काय करू शकत नाही, आम्ही एकवीस जण काय करू शकणार नाही. सर्व सभासदांबरोबर घेऊन आम्ही वेळोवेळी मिटिंग्स घेऊन आम्ही आता निश्चित बाहेर पडू. शेवटी या कारखान्याचं हा कारखान्याचं एक घटना तुम्हाला सांगतो मी.
हां.
आता आज चौदा मे, तेरा मे एकोणीसशे छप्पनला कारखान्यात भूमिपूजन झालं, म्हणजे काल ह्या कारखान्यात भूमिपूजन झालं, एकोणसत्तर वर्ष झाली कालच.
हं. बर. हां.
त्यावेळी कर्मवीर भाऊराव पाटलांनी याचं भूमिपूजन केलं होतं, त्यांच्या शुभहस्ते भूमिपूजन झालं होतं.
बर. बर.
आता कारखान्यात गेस्ट हाऊस आहे, तिथं मंडप उभारला होता.
बर.
बारा मे एकोणीसशे छप्पनला प्रचंड वादळ आलं, अख्खा मंडप उडून गेला.
हं.
जुना काळ तो. सर्व जुनी मंडळी म्हणली की फार मोठं विघ्न आलं, ही संस्था उभं राहणार नाही, अडचण येतील.
बर.
तेव्हा कारखान्यात संस्थापक म्हणाले होते की छत्रपती असे अनेक वादळ येतील, असे अनेक विघ्न येतील, पण छत्रपती डगमगणार नाही.
अच्छा.
त्या पद्धतीने आम्ही जरी छत्रपती आज दिसत असता अडचणी, त्या छत्रपती काय काही दिव वर्षात आम्ही बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही.
हं.
छत्रपती पूर्वीचे वैवाहिक दिवस आणल्याशिवाय मी तरी स्वतः शेवट श्वास घेणार नाही.
हं. अ, बहुतेक वेळा काय होतं बापू, लोकांच्यापर्यंत काही महत्त्वाच्या गोष्टी पोहोचत नाहीत. ते सांगणं न सांगणं हा तुमचा अधिकार आहे. परंतु संस्था ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी जो आपण तह केला म्हणा किंवा ज्या काही विचार वेगवेगळे होते ते एकत्र आणले. मला अगदी क्लिअर विचारायचं आहे, कदाचित हे पहिल्यांदा तुम्ही सांगत असाल शेतकऱ्यांना आणि सभासदांना, कोणत्या कोणत्या गोष्टींवरती थेट तुमची उपमुख्यमंत्री अजित पवार, दत्ता भरणे यांच्याबरोबर ती चर्चा झाली?
हम्म. हम्म.
म्हणजे दत्ता मामा आणि तुम्ही ज्यावेळेस तुमच्या चर्चा झाल्या की संस्था कशी बाहेर काढता येईल, तर कोणते कोणते सकारात्मक निर्णय तुम्ही डोळ्यापुढे ठेवलेले आहेत किंवा चर्चेत काय घडलेलं आहे नेमकं?
एक तर आमचे मतभेद बाजूला ठेवायचं ठरलं जे आहे ते चांगलं संचालक मंडळ निवडायचं, स्वतःचा व्यवसाय चांगली जी करतात, स्वतः शेती चांगली करतात असे उमेदवार शोधा घ्यायचे, असं संचालक मंडळ करायचं.
बर, हां, घ्यायचे, हां,
आणि करत असताना कुठले निर्णय घेत असताना कुठलेही वैयक्तिक हे न ठेवता व्यापक हित लक्षात घेऊन काम कारखान्यात कामकाज बघायचं आणि जे जे करायला लागेल ते दादांनी सांगितले.
हं, हां,
पूर्वी सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या कृपेने मला एक आठ साडेआठ वर्ष काम करायची संधी मिळाली.
बरोबर,
त्यावेळेस कामकाज दादांनी पाहिले, दादांनी टोटली फ्री हँड दिलेलं आहे.
बर,
हे कामकाज करत असताना फक्त त्यांना रिझल्ट पाहिजे.
हां,
आणि शेवटी आम्ही आज जे उद्या शेवटी प्रत्येकाला काय ना काय शेवटी या संस्था चिरंजीव असते, आपण नसतो.
अगदी खरं, हं,
त्या संस्थेच्या दृष्टीने सगळं कामकाज होणार आहे.
बरोबर,
आणि तिघांचं एकच हप्ता आम्ही एक आहोत, तिघा तिघं पण, आणि ही त्रिमूर्ती एक आहे तोपर्यंत या कारखान्याला काही काही धक्का लागणार नाही.
हां. जे काही आर्थिक मदतीची धोरणं आहेत सरकारच्या हातात खूप मोठ्या प्रमाणावरती असतात, कशा पद्धतीनं, म्हणजे मला एक ती गोष्ट एक क्लिअर करायची आहे.
होय,
मी आता शेवटच्या प्रश्नावर मुलाखत थांबवणार. जर समजा एकत्रीकरण झालं नसतं तर तोटा काय झाला असता?
एकत्रीकरण झालं नसतं तर कारखान्याचा निकाल जरी धरून चालायचं, समजा आमचा काही झाला असता, कारण असताना कारखान्याच्या एरियामध्ये आपण पाहतो की वातावरण तसे शांत आहे.
अर्धा झाला असता, निम्मा. बरोबर,
म्हणजे नेत्यांच्या भांडणात कार्यकर्त्यांना त्रास होतो, तो आता कुठं नाही. आता ठराविक लोकांनी पॅनल उभा केला ते ठीक आहे, पण हे सगळं वातावरण एक शांत झालं, परिसरात शांतता नांदायला लागली आणि जिथे शांतता असते तिथे लक्ष्मी पण येतेच.
बरोबर, हां, बर, बरोबर, अगदी खरं आहे.
त्या दृष्टीने आम्ही केलेले आणि नसतं झालं तर ती चूक झाली, ऐतिहासिक चूक.
<laughs>
इथं वैयक्तिक गुण होता, पण छत्रपती टिकला पाहिजे आणि ते टिकणार आहे, होणार आहे सगळं. कदाचित नियतीत जे घडलं तर त्या त्यावेळच्या परिस्थितीत दोष होतो असं समजतो. आज छत्रपती निश्चित नियतीच मनात आहे, छत्रपतीचे जुने वैभव दिवस सर्व सभासद कामाला दाखवायचे, त्या नियतीने घडवून आणले असं मला वाटतं.
बरोबर. आरोप प्रत्यारोप काय झाले ह्याच्यात न पडता शेवट सभासदांना काय आव्हान करायचं?
न पडत सहसा आवाहन करणार की श्री जय भवानी माता पॅनल अठरा तारखेला मतदान करत असताना कबशी या चिन्हावरच आपलं बहुमत असं मत द्यावं, आम्हा सर्वांना आपली सेवा करायची संधी द्यावी. आणि करत असताना नंतर याबरोबरच आपला सगळा ऊस कारखान्यालाच द्यावा, इतर ऊस देऊ नये. आणि मला अजूनही सांगायचं आहे, की सभासदांचं आव्हान करायचं की नातं कसं असावं, एकाने एक चुकलं तर दुसऱ्याने सांभाळून घ्यावं, तसं कपात सांडलं तर बशी सांभाळून घेते, तशी आमची कबशी.
हम्म, हम्म. बरोबर.
ह्या कबशीला सर्वांनी भरघोस मतदान करावं.
<laughs>
कुठेही सिंगल फुली मागतायत समोरचे लोक, त्यांना कुठेही सिंगल फुली काय देऊ नये. कुठेही जातीचं, पातीचं, नात्याचं, गोत्याचं राजकारण नाही.
बरोबर.
अनेक विश्वास ठेवून हा छत्रपती आपल्याला पूर्वीचे वैभव दिवस बघायचे, हा ठाम विश्वास ठेवून त्यांनी आम्हाला मतदान करावं.
हो. तर मित्रांनो, हे होते माननीय पृथ्वीराज बापू जाचक, जे या भवानी माता पॅनलचे आता प्रमुख सुद्धा आहेत. येणारा काळ हा छत्रपती कारखान्याच्या नियोजनाचा आव्हानात्मक काळ आहे आणि हा सगळा आव्हानात्मक काळ पेलण्याची जबाबदारी म्हणजे अशा काळामध्ये जबाबदारी बापूंनी घ्यायचं ठरवलेलं आहे की ज्या काळातून बाहेर पडत असताना प्रचंड संघर्ष आहे. आता हा संघर्ष होत असताना निवडणूक देखील शेवटी लोकशाहीचा भाग आहे, त्याच्यामुळे निवडणुकीला जरी सामोरे जात असले तरी पण एक गोष्ट याच्यातून आपल्याला सकारात्मक तीही पाहावी लागेल की ज्यावेळेस उपमुख्यमंत्री अजितदादा, आपले दुसरे मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून हे तिघे ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस कारखाना या संकटातून बाहेर काढण्यासाठी एक चांगला हातभार लागेल असा त्यांचा विश्वास आहे. आणि अजून एक मुलाखतीच्या दरम्यान जी महत्त्वाची गोष्ट झाली की कोणताही तह तह करणं म्हणजे त्याला वेगळा काहीतरी अर्थ न घेता तह ही प्रक्रिया छत्रपतींच्या काळापासून चालत आलेली आहे आणि जर त्याच्यातून सकारात्मक काही घडणार असेल म्हणजे अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस पुरंदराचा तह केला होता त्याच्यानंतर चाळीस किल्ले परत मिळवले होते, म्हणजे एका किल्ल्याच्या बदल्यामध्ये परत चाळीस किल्ले मिळवले होते. अर्थात ही गोष्ट सकारात्मक होईल अशी त्यांना आशावाद आहे. तुम्हाला देखील छत्रपतीच्या येणाऱ्या काळामध्ये ही निवडणूक झाल्याच्या नंतर बापूंच्या माध्यमातून कारखान्याला ऊर्जित अवस्था येईल का, काय वाटतं जरूर कमेंट करून कळवा. धन्यवाद.